देशातील श्रीमंत महापालिका म्हणजे BMC आणि त्याच्या तिजोरीच्या चाव्या स्थायी समितीकडे असतात. मुंबई महानगरपालिकेवर भाजपा महायुतीचा झेंडा फडकला आणि खरा प्रश्न होता, BMCच्या तिजोरीच्या चाव्या कुणाच्या हातात जाणार? आणि भाजप पक्षश्रेष्ठींची पसंती मिळाली ती प्रभाकर शिंदे यांच्या नावाला.
मी पक्षाचा अतिशय आभारी आहे की आज खरं तर माझा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाला पक्षाने मला एक अतिशय सुंदर अशी भेट दिलेली आहे. माझ्या पक्षाने एक भूमिका ठरवलेली आहे की मुंबईला भ्रष्टाचार विरहित कारभार आम्ही देणार आहोत आणि मी त्याच भूमिकेचा पुरस्कार स्थायी समितीमध्ये करणार.
महापौरपदी भाजपच्या रितू तावडे विराजमान झाल्या त्यावेळी मराठी चेहऱ्यासोबतच रितू तावडे यांच्या काँग्रेस ते भाजप अशा राजकीय प्रवासाच्या चर्चाही झाल्या. आता भाजपचा मराठी चेहरा असलेल्या प्रभाकर शिंदे यांची स्थायी समितीच्या अध्यक्षपदी वर्णी लागल्यावर त्यांच्या Shivsena ते भाजप अशा प्रवासाच्या चर्चाही होत आहेत. प्रभाकर शिंदे हे एकेकाळचे बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक. 44 वर्ष शिवसेनेत त्यांनी काम केलं. 2017 साली भाजपामध्ये प्रवेश आणि आता BMCच्या स्थायी समितीच्या अध्यक्षपदी विराजमान होत आहेत. हा फक्त राजकीय निर्णय नाही, तर हा एक मोठा संदेश आहे. मुंबई महानगरपालिकेतील सर्वात प्रभावशाली आणि निर्णयक्षम समिती म्हणजे स्थायी समिती. महापालिकेचा वार्षिक अर्थसंकल्प मंजूर करणे, मोठमोठ्या विकास कामांना हिरवा कंदील देणे, कोट्यावधी रुपयांच्या खर्चाला अंतिम मान्यता देणे हे सर्व अधिकार या समितीकडे असतात. म्हणजेच साध्या शब्दात सांगायचं तर ज्याच्या हातात स्थायी समिती त्याच्या हातात मुंबईच्या तिजोरीच्या चाव्या. आणि यंदा पहिल्यांदाच हे महत्त्वाचं अध्यक्षपद भाजपाकडे गेलंय. या पदासाठी भाजपकडून पुढे आलेलं नाव म्हणजे प्रभाकर शिंदे. अनुभव, संघटनात्मक पकड आणि महापालिकेतील दीर्घ कारकीर्द लक्षात घेता भाजपने त्यांच्यावर विश्वास दाखवलाय. भाजपकडून स्थायी समिती सदस्यपदी त्यांची वर्णी लागली त्याचवेळी स्थायी समिती अध्यक्षपदासाठी त्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली होती. अखेर घडलंही तसंच. वय वर्ष 67 आणि जवळपास 5 दशकांचा राजकीय अनुभव. प्रभाकर शिंदे यांनी 1973 साली शिवसैनिक म्हणून आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात केली. शिवसेनेच्या शाखा स्तरावर काम करत त्यांनी संघटनेत मजबूत पकड निर्माण केली. 1980मध्ये मुलुंड पूर्व शाखेचे उपशाखा प्रमुख, 1992मध्ये शाखा प्रमुख, 1994मध्ये भारतीय कामगार सेनेचे उपाध्यक्ष अशी जबाबदारी त्यांनी सांभाळली.
1997 साली ते पहिल्यांदाच शिवसेनेचे नगरसेवक म्हणून BMCवर निवडून आले. यानंतर 1999 आणि 2001 मध्ये बेस्ट समितीचं अध्यक्षपद त्यांनी सांभाळलं. 2002 ते 2006 या काळात मुंबई महापालिकेचे सभागृह नेते म्हणून त्यांनी काम पाहिलं. 2007 मध्ये ते तिसऱ्यांदा नगरसेवक झाले. 2017 मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. 2020 मध्ये भाजप गटनेतेपदी त्यांची निवड झाली आणि 2026 मध्ये ते पाचव्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले आणि चक्क महापौर पदासाठीही त्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली होती. पण अखेर BMCत सगळ्यात प्रभावी असं स्थायी समितीचं अध्यक्षपद त्यांना मिळालं. एकूण 44 वर्ष शिवसेनेत, 8 वर्ष भाजपात आणि आता स्थायी समिती अध्यक्षपदाची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आहे. विशेष म्हणजे शिवसेनेत असताना त्यांनी अनेक महत्त्वाची पदं भूषवली, पण स्थायी समिती अध्यक्षपद त्यांना कधीच मिळालं नव्हतं. तेच पद भाजपने देऊन त्यांच्यावर विश्वास व्यक्त केलाय. मुंबईच्या राजकारणात हा निर्णय अत्यंत रणनीतिक मानला जातोय. एका बाजूला काँग्रेसमधून येऊन भाजपमध्ये प्रवेश केलेल्या रितू तावडे यांना महापौर पदाची संधी देण्यात आली आणि दुसऱ्या बाजूला बाळासाहेबांचे जुने शिवसैनिक PrabhakarShinde यांच्याकडे स्थायी समिती अध्यक्षपदाची धुरा सोपवण्यात आली आहे. यातून भाजप नेमकं काय दाखवतोय? भाजप बाहेरून आलेल्यांनाही सन्मानाने स्थान देतो, अनुभवाला प्राधान्य देतो आणि मराठी चेहऱ्यांना पुढे करण्याची रणनीती दिसते. विशेषतः UddhavThackeray यांच्या मराठी अस्मिता या मुद्द्याला प्रत्युत्तर देण्यासाठी भाजपला एक अनुभवी, आक्रमक आणि संघटनेवर पकड असलेला मराठी चेहरा हवा होता. त्या चौकटीत PrabhakarShinde अगदी फिट बसतात. थोडक्यात PrabhakarShinde यांचं नाव पुढे करून UddhavThackeray गटासमोर आव्हान निर्माण केलंय. PrabhakarShinde हे मूळचे शिवसैनिक, त्यांना ठाकरे गटाची प्रत्येक रणनीती माहिती आहे. महापालिकेत गटनेते म्हणून त्यांनी प्रशासनावर मजबूत पकड ठेवली होती. सभागृहातील त्यांचा अनुभव आणि आक्रमक शैली यामुळे ते नेहमी चर्चेत राहिले. राजकीय वर्तुळात चर्चा अशी आहे की उबाठा गटाला शह द्यायचा असेल तर प्रभाकर शिंदेंसारखा लढाऊ नेता हवा. हा निर्णय फक्त संघटनात्मक नाही तर रणनीतिक आहे. BMCचा हजारो कोटींचा अर्थसंकल्प आणि रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण यासारखे मोठे मोठे प्रकल्प या सर्वांवर स्थायी समितीची अंतिम नजर असते. अशा परिस्थितीत स्थायी समितीच्या अध्यक्षपदी अनुभवी व्यक्ती असणं अत्यंत गरजेचं ठरतं. PrabhakarShinde यांना नगरसेवक म्हणून दीर्घ अनुभव आहे.
त्यांनी सभागृह नेते म्हणून काम पाहिलंय, बेस्ट समिती अध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळली आहे, तसेच गटनेते म्हणून प्रशासनावर मजबूत पकड ठेवली आहे. म्हणूनच भाजपने त्यांच्यावर विश्वास टाकलाय. मुंबईच्या तिजोरीच्या चाव्या आता PrabhakarShinde यांच्या हातात आहेत. हा निर्णय केवळ पदवाटपाचा नाही, तर मुंबईच्या राजकारणातील नव्या समीकरणांचा संकेत आहे. थोडक्यात काय, तर BMC स्थायी समिती अध्यक्षपद पहिल्यांदाच भाजपकडे येत आहे आणि जुना शिवसैनिक आता भाजपचा चेहरा आहे आणि UddhavThackeray गटासाठी हे नवं आव्हान आहे. तर PrabhakarShinde यांना BMCच्या स्थायी समितीच्या अध्यक्षपदी बसवून भाजपने ठाकरेंच्या उबाठा गटाची कोंडी केली आहे का? यावर तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.